हाय मित्रांनो, नमस्कार, welcome, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर थोडासा वेट करावा लागेल कारण तर आपण खूप मोठ्या टीमला भेटणार आहोत. तर ढंढ्यान हे आहेत पाखरा साजना आझाद केलं तुला या सॉन्गचे, ट्रेंडिंग सॉन्गचे DOP, Director, सगळंच काय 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 असेल ते सांगा सर.
नमस्कार. director. direct.
आणि एकता फिल्म प्रोडक्शन हे यांचे चॅनल आहे. त्या चॅनलवरती जे एक गाणं सध्या चालू आहे, तुमच्या गाण्याचं सॉन्गचं नाव सांगा आणि तुमची ओळख पण सांगा.
तुम्हाला सोडून गेली.
तू मला सोडून गेली.
तू मला सोडून गेली.
सॅड सॉन्ग आहे.
सॅड सॉन्ग आहे.
त्याचे लीडचे ॲक्टर आहेत सुनीता.
माझ मुलं काय पुढं बघ ना.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव राणी रामचंद्र शिंदे. मी सुनीता शिंदेची सिस्टर आहे.
क्या बात आहे, छान ओळखले.
<laughs> आणि तुमचं सांगा.
तिची सिस्टर आहे म्हणून ओळखले.
तरी
सुनीता रामचंद्र शिंदे.
मी राणी शिंदेची सिस्टर आहे.
मोठ्यानं सांगा.
सुनीता रामचंद्र शिंदे.
अहो, माझं काही नाहीच तर कसं सांगणार ना.
तर तुम्हाला सांगते प्रेक्षक हो, यांचं सॉन्ग आहे, हे सॉन्गचे लीडर आहेत, काय म्हणते तो?
नमस्कार, मी विघ्नेश सावंत, दिग्दर्शक. तर माझे आता ट्रेनिंग सॉन्ग आहेत साधना आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला, कुण्या देवाकडे मागं तुला, नको नादाला लागू माझ्या, माझं लगीन झालं या. जेवढे इंस्टाला ट्रेंडिंगला सॉन्ग आहेत ते सगळे आमचेच आहेत. हे टीम पूर्ण आमची आहे. आमच्या गाण्याचे प्रोड्युसर भारत नाना गायकवाड ते आमच्यासोबत नेहमी असतात. ह्यांच्या सपोर्टमुळे तर आम्ही शक्य झालं आम्हाला. त्यानंतर आमचा छोटू दादा,
आमचे नाव सांग.
छोटू दादा
सांग की.
गणेश श्रीकांत शिंदे.
हे सारखे हसतच असतात, त्यामुळे काय विषय नाही.
<laughs>
ही पूर्ण फॅमिली आहे.
हां, तर खूप छान फॅमिलीशी आपल्याला भेट झाली आहे आणि आनंद मिळाला आहे या सगळ्यांना भेटून. आणि ट्रेंडिंग सॉन्ग, महत्त्वाचे ट्रेंडिंग सॉन्ग यांच्याकडून मिळालेत म्हटल्यावरती वा रे वा. चला मग तुम्ही पण पटापट रील बनवा आणि पटकन रीलवरती यांचे हॅशटॅग लावा. हॅशटॅग ना
सबस्क्राईब करा, हॅशटॅग लावा, लाईक करा. माझ्या चॅनलला एकता फिल्म प्रोडक्शन, त्या बी चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूबला आहे Ekta film production.
Ekta film production यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये तिथं कमेंट सोडा की आम्ही या ब्लॉगद्वारे तुमच्यापर्यंत पोचलो. तर ही कमेंट सोडा जेणेकरून सर तुम्हाला एक चांगल्या प्रकारे छान छान गाणी देतील, हां, नवीन गाण्याचा आनंद देतील.
अजून एक नवीन गाणे
तर चला, यांचं गाणं आहे तुम्हालाच सोडून गेली,
टी सिरीजचे गाणे.
मला सोडून गेली सॅड सॉन्ग.
सॅड सॉन्ग.
Sad song आहे. नक्की एकता फिल्म प्रोडक्शन सर्च करा.
सॅड सॉन्ग आहे, पण ते हॅपी असतात.
<laughs>
यांची हॉबी.
त्यांच्याकडे मग वाटत नाही.
हसू हो, दाखवू नका
हा बघे,
यांच्याकडे बघून वाटतंय का तुम्हाला ह्या सॅड सॉन्ग मधले आहेत?
त्यांना पण सोडून जाईल.
वरती बघा हो.
<laughs> अरे वाटत.
तर चला, ही हॅपी फॅमिली आपल्याला भेटलेली आहे आणि सॅड सॉन्ग मधून मिळणार आहे तर वाटत नाही सॅड सॉन्ग. हॅपी फॅमिली काम करते. मस्त मजा आली यांच्याशी भेटून. तर चला, एन्जॉय करा तुम्ही हे व्हिडिओ आणि करा सबस्क्राईब. सगळ्यांना भरपूर सपोर्ट करा. चला, बाय.